राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण आता उणे सदतीस टक्क्यांवर आलेलं आहे. धरणात सध्या आठ हजार क्युसेकने पाणी जमा होत आहे. भीमानगर येथे सोमवारी दिवसभर एकेचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे धरणातील पाण्याची आवक रात्री नऊ वाजेपर्यंत आठ हजार क्युसेकपर्यंत होती. सोलापूर पुणे नगर जिल्ह्यासाठी वरदान असलेले उजनी धरण पावसाळा सुरू होऊन बावीस दिवस झाले तरी देखील प्लसमध्ये आलेले नाही. अजूनही सोलापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्यांचा धरणावर दुबार पंपिंग सुरूच आहे आणि यंदाच्या उन्हाळ्यात धरण पहिल्यांदाच उणे साठ टक्क्यांवर पोहोचले होते. सात जून रोजी धरण उणे एकोणसाठ पूर्णांक नव्याण्णव टक्क्यांवर एकतीस पूर्णांक बावन्न टी एम सी होते. मागील महिनाभरात धरणात साडेबारा टी एम सी पाणी जमा झालेलं होतं आणि अजूनही धरण परिसरात दमदार पाऊस झालेला नाहीये आणि पुणे जिल्ह्यातील पावसाचं पाणी धरणात आल्याने आता भीमानगर परिसरात चांगला पाऊस झाल्याने धरण उणे सदतीस टक्क्यांपर्यंत आलेलं आहे. धरणात आता विसर्ग वाढल्याने एक दोन दिवसात एक टी एम सीने पाणी वाढणार आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.